या धरतीमातेच्या सेवेला जन्म देणाऱ्या बालकांच्या माता बाळाला जन्म दिल्यावर पोट बांधून मागे सरतात. कारण बाळंतीण होणाऱ्या बायांच्या झोपडीत बाळंतिणीला पेज पाजण्याइतकंही अन्न नसे. मूल पोटातून बाहेर पडल्यावर बायकांचं पोट एकदम रिकामं होत. मऊ पदार्थाची पोटात भर घालावी लागते. पण कशाचं काय? बाळंतीण बाई गच्च पोट बांधून अन्नाच्या याचना करत फाटक्या तुटक्या तरकटावर तळमळत पडलेली असे. मग शेजारपाजारच्या बायकांनी तिची कीव करून कुठं ना कुठं तोंड आपटावीत हिनं तिच्याकडे, तिनं हिच्याकडे चिपडाच्या कण्यांसाठी सगळा म्हारवडा फिरावा. एखादीने जवळ असलं तर चिमट मापट ज्वारी ओटीत आणावी, तिच्या घरच्या माणसांना देऊन भरडायला लावावी. त्यांनी जात्यावरती फराफरा भरडावी, गाडग्यात रटारटा कण्या शिजवाव्यात आणि मग त्या बाळंतिणीला परुळं गच्च भरून वाढाव्यात. घरात तेलाची धार असेल तर ओतावी, नाहीतर त्या बाळंतीने गटागटा गिळाव्यात आणि पोटाची आग शांत करावी. त्यांची एक म्हणच होती, काळी गाय काटकुट खाय. तशा आमच्या बायका त्यांच्या कौतुकांच्या वेळीही काटेकुटेच खायच्या. पहिल्या बाळंतपणासाठी मुली आईच्या घरी बाळंतपणासाठी यायच्या. आईचं घर ते सासरचं आणि सासरचं तेच माहेरचं. कारण इथून तिथून महारा महाराचा वनवास सगळीकडे सारखाच. मुलगी बाळंत होईपर्यंत आई बाप जळणाचा साठा मात्र चिक्कार करत, कारण बाळंतिणीला कडक शेकावं लागे आणि कडक कडक पाण्याची आंघोळ कोड कौतुकानं आणलेली मुलगी आपल्या मरणाला सामोरी जाई. पोटात दुखायला लागल्यापासून तिच्या हालाला सुरुवात व्हायची. नव्या नवतीच्या तरुण मुली आणि त्यात त्या अगदी कोवळ्या वयाच्या असत. त्या मुली तीन चार दिवस बाळंत होत नसत तोपर्यंत सगळ्या म्हारावड्याच्या आटापिटा. नाहीतर बायकांना घरात कामच काय होती. दोन तीन दिवस राती त्या बाळंतींच्या घरी सगळ्या बायका पोरांचा गराडा, त्यात त्या अडाणी सुई. बाईचं नशीबच बलवत्तर बाईला मरणाला झुंज देऊन मरणावर विजय मिळवत असे. मुलगी बाळंत होईपर्यंत आई बाप लटालटा उडत. फुकटचे जेवढे म्हणून उपाय तेवढे न चुकता करत. इकडं मुलीचा आक्रोश, तिकडं आईबापांच्या काळजाला बाण. त्या भांबावलेल्या अवस्थेत तिच्या आईला शहाण्या सुरत्या बायकांनी सांगावं, ए भारजे, वाड्याला जा अन ओल्या पड पडदनं अंघोळ करून आय लखमायाला पाणी घाल अन अडनोड हो अन म्हणाव, आय लखामाय तुझ्या आया सुटू दी अन भरल्या वटीनं ज्याचं देणं त्याच्या घरी जाऊ दे. जेवढ्या दगडांना शेंदूर लावला असेल तेवढ्या तेवढ्या दगडगोट्यांवर पाण्याचा वर्षाव करावा. हळदीकुंकू वाहत थंडीनं आणि भीतीनं त्या आईची दातखिळी बसण्याची पाळी येई. अशा झुंजीतून ती बाळंत झाल्यावर ती अगदी बेशुद्ध पडत असे. ती शुद्धीवर आल्यावर तिला दुसऱ्या संकटांना तोंड द्यावं लागे.
बाळंतीण पक्की बायकांच्या तावडीत सापडलेली असे. तिच्या आई तिच्या बाईनं डबाभर पाणी अधाण येईपर्यंत तापवावं. त्या दोन खणाच्या टोपातच बापानं बाळंतिणीच्या आंघोळीकरता मोठा खड्डा खणावा. त्या घरात सगळीकडंच त्या खड्ड्याची माती होत असे. त्यावर आडवी लाकडं टाकत ते खोरं टिकावं न्हाणीवर ठेवत. मग कडक कडक पाणी निसणून बाळंतिणीला घाम फुटेपर्यंत चोळून चोळून आंघोळ घालत आणि काडाच्या पेंढ्या अंगणाखाली अंथरून त्याची शेज करत. तिला बारा दिवस त्या शेजेवर ठेवत आणि तिच्या अंगावरलं लुगडं चारपदरी घडी करून तिच्या अंगावर घालत. बाळंतिणीची आंघोळ झाल्यावर फुकटच्या लाकडाच्या रसरशीत पिस्तव पाडत आणि बाळंतिणीला पुन्हा घामाची आंघोळ घालत. शेकून झाल्यावर तशाच घामातच बाळंतिणीला दडपून झोपवत. मग त्या जन्मलेल्या बाळालाही अगदी कडकडीत पाणी डबाभर घालत. एवढी घाणीनं लड लडबडलेली, पण त्यांना साबण कसलाही माहीत नव्हता. आमच्या स्त्रियाही संकटाला बळकट, कशाचंच अडून पडणाऱ्या नव्हत्या. बाळाचा चेहरा स्वच्छ करण्याकरता हातावर मळ हाताभर तोंड त्या साफ करीत. बाळाला दमेपर्यंत पाणी घालत, कारण पाणी फुकटचं आणि जळणही फुकटचं, आंघोळीला काही तोटा नाही. दिवसातून दोन वेळा आंघोळी. बाळाच्या पोटात दुखेल म्हणून ज्वारीच्या भरडलेल्या कण्या अगदी मऊ शिजवून पातळ करायच्या आणि तगारी गच्च भरून त्यात ओतायच्या. त्यात थोडंसं कच्चं तेल आणि गूळ टाकून बिनमिठाच्या त्या कण्या बाळंतिणीपुढे ठेवायच्या. बाळंतीणही मागं पुढं न बघता गबागबा तेवढ्या कण्या चाटून पुसून खाव्यात आणि पोटाची खळगी भरल्यावर शांत झोपी जावं. दाराला लिंबाचा पाला अडकवलेला, कारण ती बाळंतीण घरात असल्याची खूण असे. बाहेरून माणसास घरात यायचं असेल की पाच मिनिटं दारात थांबावं, तीन वेळा थुतू करायचं आणि मगच घरात यायचं. माणसाच्या पायात भूत आलं तर ते बाहेरच्या बाहेर निघून जावं. एखाद्या बाळंतिणीला कण्या मिळाल्या तर तिचं नशीब मोठं, नाहीतर काही बाळंतिणी पोट बांधून पोटाला आळेपिळे देत पडत. प्रत्येक बाळंतिणीची ही तऱ्हा. असेच दोन तीन दिवस बाळंतिणीचे पाहिजे तितके हाल झालेले. सुईणींकडून बाळंतपण होताना त्या बाईचं शरीर सुजून गप्प व्हायचं. त्या सुईणींची नखं लागून जखमा व्हायच्या आणि त्या जखमातून व्हायचं. त्या आंघोळीनं शेकण्यानं बाईला फणाफणा ताप यायचा आणि त्या बाळंतिणीला धनुर्वात व्हायचा. ताणं मूल एकीकडे, बाळंतिणीच्या हाल अपेष्टा, घरात अन्न नाही, पैका नाही, सगळा दुःखाचा चुकाळ. बाळंतिणीला मदनवायू झाला म्हणून सगळ्या महारवाड्यात गाजावाजा. फुकटचे उपाय चालू असायचे. काही काहींच्या अंगात यायचं, मग देवी सांगू लागायची, शेरताटीतली हडळ लागली, ती हडळ शेजारच्या पायात आली. भर बाराच्या अंमलात दोघींच्या नजरभेट झाली. तिच्या अंगावर उतारा टाका, त्याला गूळ, कण्या, काजळ, कुंकू असं पोरीच्या अंगावरून उतरून वडाच्या झाडाखाली ठेवा. ती रोज रातच्या बारा वाजता वडाला झोका बांधून हा हा करीत बसे.
ती चांगली नाही, एखाद्याला लागली तर घेऊनच जाते. त्या बाईचे हाल डोळ्यांनी बघवत नसत, मात्र आपली चुलीतली फुकटची राख घेऊन त्या बाईच्या कपाळावर थापत मनाला धीर भरवसा देत देत दोन तीन दिवस काढत. त्या बाईच्या शरीरातील ज्योत कमी कमी होत जाऊन तीन चार दिवसांनी विझून जाई. अशा तरण्या ताट्या बायका पटापटा मरत. हे प्रमाण दहा बायकांच्यात एक असायचं. बायकाही मरत आणि होणारी मुलंही मरत. या मरण्याच्या भीतीनं माणसं सटवाईला फार भीत आणि आहेत ते संस्कार न चुकता तंतोतंत पाळत. पाचव्या दिवशी बाळंतिणीची पाचवी असे. पाचवीच्या दिवशी सकाळपासून घरात अगदी गडबड गोंधळ चाले. गावात जनावर मेलं नसल्यास ते मरण्या मारण्यात येई, कारण बाळंतिणीला पाच पालव्यांची गरज असे. बाळंतिणीच्या घरातील प्रौढ बाईनं उठून चूल पोतरावी आणि जमीन शेणानं सारवावी. बाळंतिणीला सकाळी आंघोळ घालावी. चार ज्वारीची वाढलेली चिपाडं आणून चार कोपऱ्यात उभी करून ठेवावी. मेलेलं जनावर सोलताना तिथं मात्र बायांनी अगोदर अंबर लावावा, कारण त्यांच्या पोटातली पाच पालवी सटवाईच्या निवदाला लागतं. जनावरांचे वाटे घालण्याआधी जनावर सोलणाऱ्यांनी समजूतदारपणाने काकूला पाच पालवी द्यावी, कारण तिच्या मुलीची आज पाचवी आहे. मग पाच पालवीत काळजीत बोलबाला म्हणजे द्राक्षासारखा असणारा घड, पार म्हणजे जठर, फासी म्हणजे चप्पलसारखा असंख्य शिरांचा पदार्थ, कपीस भुंबार म्हणजे चरबीनं भरलेलं मोठं आतडं, मोठं गाडगं भरून बाळंतीणकरता ते लोक देत असत. बाई लगबग घरी येऊन त्या पाच पालवी पहिल्या शिजायला घालत. बाळाच्या पोटात दुखू नये म्हणून अगदी मऊ मऊ शिजवत. मग दिवस मावळला की बायकांची जोरात हालचाल सुरू होई. खणलेल्या त्या न्हाणीच्या खड्ड्यावर सात बारके बारके दगड पाण्यात धुवून मांडत. ओळीने दगड मांडल्यावर त्याला हळदी कुंकू लावून न्हाणीवर मोठा ठे ठेवा ठेवत. कणकेचा दिवा करून त्या डेऱ्यात लावत. काजळ पाडून दगडापुढे ठेवत. पाच पालवीचा निवद दगडापुढे मांडत. बाळंतीणच्या अंगावर चौघडी करून घालायचं. बाळाला दगडाच्या पायावर घालून झाल्यावर बाळंतिणीला तगारीभर पाच पालव्या खाऊ घालत. खाऊन झाल्यावर जीभ फाटक्या पोत्याच्या तटकरानं बाळंतिणीला पुसायला सांगत, कारण हे वाळल्यावर बाळ पोटातलं येऊ नये म्हणून. मग रात्रभर बाळंतीण, बाळंतीणची आई यांनी जागून काढावी. मांजरीला त्या रात्री घरात अजिबात थारा देत नसत, कारण सटवाई त्या रात्री बाळाचं नशीब घडवायला येत असे. बाळ दोघींच्या मध्ये घेऊन रात्रभर दोघी मायलेकी बाळाकडे बघत रात्र काढत, कारण बर्मा आणि सटवी बाळाचं नशीब घडवायला पाचवीच्या दिवशी यायची. बर्म्याचा टाका आणि सटवीचा लिका म्हणजे ब्रह्मदेव टाक घेऊन सटवीला मानवाचं नशीब लिहायला लावत. पण महार जमातीतील जवळजवळ बाळांचं नशीब एकसारखं, त्यात काय लिहिण्यासारखं होतं? ते दोघेही टाक घेऊन येण्याचा आणि लिहित बसण्याचा खटाटोप करीत नसले पाहिजे.
बर्म्यानी महारांच्या पोरांकरता शिक्काच केला असावा. धरला शिक्का, उठव कपाळावर, धरा शिक्का, मार कपाळावर. महारांच्या पोरांकडून असं काय आगळं वेगळं घडायचं होतं म्हणून ते तरी लिहित बसणार. म्हणून सटवी बर्म्यांनी आमच्यावर शिक्के उठवण्याची घाई घेतली आणि एकच नशीब त्यांनी सगळ्या जगातील महारांचं ठरवलं. पण आता आमच्या तडाख्यात सटवी बर्मा सापडावा. त्यांना बडव बडव बडवून जाब विचारू, का रे बर्म्या, काय सटवे, धर्माची लाच खाऊन आमच्या अनेक वंशावळीची माती केली माती. तुम्हाला हा काढून लिहायची तुमची तोंड धर्माने लाचलुचपत देऊन बंद केल्याशिवाय तुम्ही असे न वागता. बर्म्याजवळ टाकाऐवजी धर्माने शिक्का दिला आणि सटवे तोच शिक्का आमच्या जा जमातीवर तू उठवत आलीस, तरीही आमची भोळीभाबडी जमात तुमच्याशी इमानाने वागलीच ना. पण आम्ही तुमच्याहून श्रेष्ठ आहोत. तू दहा पटीने शिक्का उठवलास दुःखाचं, पण आम्ही हजार सोसत आलो आणि तुम्हालाही आमच्या सत्यशक्तीने नामोहरम केलं. हीच ती शील सत्वनीती. आमच्या लाखो पिढ्यांचं बलिदान दुःखात हालापेष्टात झालं, पण त्याचबरोबर शीलतत्व भारतमातेच्या पोटात घेऊन विसावलं. लाखो पिढ्यांची भूमीत माती झाली, पण त्यांची नीती सत्व जमिनीत पसरून सत्य तेजाच्या प्रकाशमय अंकुरावर झाडं म्हणजेच पिंपळ वृक्ष तळमळत्या प्राण्यांना गार सावली देणाऱ्या जनावरांना बुद्धिप्रकाश देऊन माणूस करणारा हा तो आदर्श बुद्ध भीम एकोणीसशे तीस पासून कुठं भीमवाऱ्याची झुळूक वाहू लागली. भीमराजानं जनावरांच्या मेंदूत प्रकाशाचा झोत लहान लहान थेंबातून टाकण्याचं आरंभिलं. हे लोकांच्या मनाला बिंबवावं कसं, लोक एकत्र आणावी कशी? मग मुंबईतल्या वयस्कर पुढाऱ्यांनी जत्रेवर सभा घेण्याचं ठरवलं, कारण जत्रेवर सगळा महार समाज एकत्र होत असतो. मग अनायसे गोळा झालेल्या समाजाला सत्पुरुषाच्या वाणीतून निघालेले प्रकाशमय बाण अडाणी जनतेच्या काळजात रुतवून बसण्याचं काम डॉक्टर आंबेडकरांच्या सहकार्याने चालू केलं. पहिली सभा जेजुरीच्या चैत्र पौर्णिमेवर आयोजित केली. कुलदैवत म्हणजे महारांचा कैवारी. त्याच्या जत्रेला चोहोकडील महार पायी चालत एकत्र येत असत. खंडोबाच्या जत्रेत पिवळे धमक झालेले महार जेजुरीच्या चावडीत घाई गर्दी करू लागले आणि एकमेकांना म्हणू लागले, आव पाहुणं, आज चावडीत सभा आहे म्हण, बोबाटा उठलाय. आव वय वय इरकर पाहुणं, तो सासवडचा रणपिसे पाहुणा सांगत होता. लांबणं सात समुद्राच्या पलाडनं शिकून आलाय म्हण आपल्यातला पोरगा. लय लय बघा शाळा शिकलाय, समुद्रातनं आगबोटीतनं ममईला आलाय, गोऱ्या साहबासंग गॉटमॅट करतो म्हण. दुसऱ्यानं म्हणावं, अरे देवाजीचाच कोकेन म्हणून तर सात समुद्र पार केलाय त्याने. बसा बाबा, ऐकूया काय सांगतोया तो. कारण त्याचेही आत्मे बरबटांनी शांत झाले.
उन्हाळ्याच्या चांदण्यात कुठेतरी पडून काहीतरी ऐकायचं त्यांना म्हणून जेवजेव घेऊन घेऊन चावडीत. चावडीसमोर पटांगणात लोकांनी गर्दी करण्यास सुरुवात केली. त्यात माझे आजोबाही मुंबईहून जत्रेकरता आलेले होते. माझी चुलत आजी पण जत्रेला आली होती. म्हणजे वीरहून दीर भावजय जत्रेला जेजुरीला गेले होते. लोकांच्या गर्दीत तेही सभा ऐकण्यात पटांगणात बसले. तेवढ्यात डॉक्टर आंबेडकरांची गाडी आली. गाडीतून डॉक्टर आंबेडकर व त्यांचे सहकारी उतरताना महार जनतेने पाहिल्यावर त्यांचा विश्वासच त्यांच्या डोळ्यावर बसेना. कारण असल्या वेशात ही महाराची पोरं आणि तीही गाडीतून उतरतात. सगळी आ वासून देहभान हरपून त्यांच्याकडे बघत राहिली. बाबांना चावडीपर्यंत पोहोचण्याचीही मुश्किली झाली. कसे बसे बाबा चावडीत पोहोचले आणि थोड्या वेळाने भाषणाला उभे राहिले. माझ्या बंधू भगिनी, आपण लहान थोर, बायका मुलं, काठी टेकत म्हातारी तरुण ही सगळीजण आठ आठ दहा दहा दिवसभर उन्हातून अनवाणी पायाने चालत, घाम गाळत, शिळे तुकडे खात मनोभावे कुलस्वामीला भेटण्याकरता आला. काय म्हणाला तो तुमचा कुलस्वामी? त्याला तुमचे हाल का दिसत नाही? तुमच्या पिढ्यानपिढ्या वनवासात होरपळून न चुकता कुलस्वामीला भेटण्यास येतात. आज तुम्ही किती वनवासातून खंडोबाच्या भेटीला आलात आहात. भेटला का तो तुम्हाला? तुम्ही एवढ्या हालात तर का आला? तुमच्या अंगावर वस्त्र नाही, खाण्यास अन्न नाही, राहायला धड घर नाही, पायात वाहणं नसतानाही एवढं अंतर चालून तुम्ही आलात. देवानं आधी तुमची विचारपूस तरी करायची होती. त्याला तुमच्यासाठी काहीच करता येत नाही तर तुम्ही तरी त्याच्यासाठी ही यातायात का करता? आपल्या अनेक पिढ्यांनी देवाची पायरी कपाळ घासून झिजवली, पण देवाला तुमची कधी दया आली आहे? तुमचं देवानं काय भलं केलं आहे? पिढ्यानपिढ्या झिजून सगळ्या गावची घाण काढून मेलेली मढी गावाने तुम्हाला खाऊ घातली, तरी या देवाला तुमची दया आली नाही. तुम्ही देवाला पूजत नसून तुम्ही तुमच्या अज्ञानाची आराधना करता. अनेक पिढ्या देव भोळेपणानं बुडवून टाकल्या. तुमच्या पदरात देवानं दिलं काय? मग तुम्ही आतापासून असं शिका. आहे त्या पिढीपासून देवाची फारकत करा आणि इथूनच लहान मुलांच्या मनावर चांगले संस्कार करा. त्यांना शाळा शिकवून सुशिक्षित बनवा. बघा काय होतंय ते. जशी जशी तुमची मुलं शहाणी होतील तसतशी तुमच्या घराण्याची राहणीमानाची सुधारणा होत राहील आणि तुम्हाला या नरकातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतील. आपण माणूस आहोत, आपल्यालाही माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे, ही जाणीव तुमची मुलं तुम्हाला करून देतील. देव भोळेपणा तसा बायकांचा सिंहाचा वाटा आहे, तसाच आपली मुलं सुशिक्षित करण्याचा पहिला मान त्या पटकावतील.
हा माझा आत्मविश्वास आहे. तुमचं पुढचं पाऊल हे राहील की स्त्रियांचं आपली मुलं शिकून शहाणी करतील. ह्या सगळ्या अज्ञानपल अज्ञानपालनाच्या रूढी फेकून द्या. माझ्या भोळ्या भाबड्या बांधवांनो, पोटाच्या आगीकरता मडी भक्षण करण्याचं सोडून द्या, गावची घाण काढण्याचं टाकून द्या. इतके दिवस आपण काढली, आता इथून पुढे जो घाण करतो त्यालाच ती काढण्याची सवय लागू द्या. ही आपल्यावर लादलेली गुलामगिरी सहजासहजी जाणार नाही. त्याकरता आपल्याला क्रांती केली पाहिजे. पाऊण पिढीचा नायनाट झाला तरी चालेल, पण पाव पिढी तरी मानाने माणूस म्हणून जगेल आणि पुढचं भवितव्य उज्ज्वल बनेल. माझ्या आया बहिणींनो, सुधारणेचं पहिलं पाऊल तुमचं पडू द्या. उंच धिप्पाड देह, तारुण्याचं तेज, रंग गोरा, कपाळ उंच, सूटबुटात दुबळ्या जनतेनं पाहिलेलं व्यक्तिमत्व, मधुर वाणीतून निघणारे ते अमृताचे फवारे, त्यात हे गरीब दुबळे जीव अगदी न्हावून निघाल्याचे सुख उपभोगीत होते. वर्षानुवर्षे कुजण्याचं फळ आज अगदी त्यांच्या ओटीत घातल्यासारखं वाटत होतं. इतक्या दिवसांचं साठवलेलं पुण्याचं माप घेऊन ते घरोघरी जाणार होतं. सगळ्यांची मनं प्रफुल्ल झाली होती. जीव सुखावला होता. मृगजळ सत्याला उतर उतरत होतं. काळजात आनंद मावत नव्हता. त्या आनंदाच्या बेहोशीत बायकांमध्येही वीरश्री संचारली. आमची चुलत आजी भिकाबाई स्टेजवर गेली आणि बाबांच्या समोर उभी राहून भाषण सांगू लागली. आयाबायानू, भीमराव आंबेडकर सांगतात तेच खरं आहे. आपण आपल्या पोरांना शिकवायची, मेलेली गुरं नाही खायची, समाज सुधारायचा, आंबेडकराबरोबर लढायची शपथ घेऊ. ते सांगतात तीच खरं आहे. आता काय बी व्हावं, त्याच्याच मागं जायचं, एवढंच मी सगळ्यांना सांगते. आमच्या भिकाजीचा जन्म मुळी मुंबईत झालेला. ती सभेमध्ये निर्भीड झालेली होती. सभा संपली. जेजुरीत सभा. ज्यांनी ज्यांनी भीमाला पाहिलं त्या त्या माणसाला जणू भीमवेडच लागलं. माझी आज आजी सभा ऐकून आल्यावर तर बाबांनी उच्चारलेल्या शब्दांची जणू जपमाळच जपू लागले. घरी आल्या आल्या बाबांचे रूप नघा बघणाऱ्या माणसांच्या पुढं उभं करू लागले. अगं बया बया, काय तो भीमराव आंबेडकर म्हणून नवा तरणा पोरगा सात समुद्राच्या पलाडनं गोऱ्या साहेबागत शिकून आलाय. लय लय शिकलाय म्हणता ती. गोऱ्या साहेबा इतका काय बया सांगू. उंचच्या उंच, अंगाने धडधाकट, गोरापान, कपाळ तर एवढं मोठं, सारी कापडं अंगावर गोऱ्या साहेबागत आणं दिसतोय या बी तसाच. गाडीतनं उतरला तवा तर असं वाटलं गव्हर्नेरच येऊन उभा राहिला.
आणि काय त्याचं ते बोलणं भाषण, जणू काय इंद्राची सभाच चालली या. आंबेडकर म्हणतो, समद्या म्हारांच्या पोरांना अगदी शाळा शिकवा, मढी बिडी खायचं बंद करा, आपण आता सुधारलं पाहिजे, अडाणपणात राहू नका, देवधर्माच्या मागं लागू नका, असा एक का दोन लय लय सांगत होता बया तो. काय नुसतं त्याच्या तोंडाला तोंड नव्हतं, उरंद अगदी फाटाय झालं होतं. असं सगळ्या महारवाड्यात माझ्या आजीनं सांगण्याचा सपाटा लावला. आपण सुधरायला पाहिजे म्हणून ठामपणे सांगू लागले. आजोबांना तर हर्षवायू झाल्यासारखं सारखी चावडीत माणसं जमून बाबांनी सांगितलेली सभा सविस्तर सांगू लागले. आजोबा चावडीत कारभाऱ्यांच्या तोंडापुढं हात नाचवत म्हणत, अर सौदीचण, आता तरी पड मड सोडा. अरे तो गोऱ्या मुलकात शिकून आलाय, तो काय एडाबिडा आहे व्हय? तुम्हाला पडी मडी सोडा म्हणायला त्याला काय तरी कळत असलं म्हणून म्हणतोय नव. आता ह्यो समदा म्हारपणा सोडा. शहरात बघा आपली माणसं कशी सुधारल्यात ती. तुम्ही अगोदर पोरं शाळेत घाला आणि गावाची घाण घाणकून काढायची टाकून द्या. मुरदाड मांस खाऊ नका. अरे भल्या गड्या, काय त्या एवढूशा पोराची आपल्याबद्दल तळमळ आहे. तवा आपण बी त्याचं ऐकायचं आणि सांगल तसं वागायचं. अरे आपल्या हाडामासाचं हे बालिश तरी शिकून आलाय, मग सांगा त्याला लय कळतंय का आपल्याला लय कळतंय? मग ऐकणाऱ्याला शहाण्या कारभाऱ्यानं माझ्या आजोबांच्या तोंडापुढं हात नाचवत म्हणावं, कसं अरे मलारी, बस कर तुझं पादरी ज्ञान. मड पड सोडायला लावतोयास, गावकी नग म्हणतो, मांगच्यानं तुझं ऐकतोया. अरे मग आपण हाडाचं खरं सांगा व काय? अरे आपण ह्या मातीत जन्मल्याची लेकरं आहे ना मग. आपल्या वाडवडिलांनी कमावलेली एसकरकी तिच्यासाठी त्यांची हाडाची काडं झाली, पण एसकरकी टाकली नाही त्यांनी. आणि तू एकाएकी एसकरकी सोड म्हणतो. कुठनं बी ज्ञान शिकून इथून आण माणसाच्या डोक्यात याड भरावतोच. ही अस्सल खिरस्ती ज्ञान आम्हाला सांगत जाऊ नगच. अरे पोरं बाळं शिकून काय त्याला मास्तर बिस्तर करायचं हे का बामण बिमन व्हायचंय? तेव्हा पोरासनी शाळा शिकवा. अरे असं उलट पाणी व्हायला लावू नका. आपण ह्या आय पंढरीची लेकरं आहे, तिनं आपल्याला शिक्का दिलाय तो चालवायला पाहिजे. कशाला भावा आपल्याला असलं पारवशीचं ज्ञान? एस्करांची कार्टी म्हणजे ह्या आय पांढरीची खासी खुशी. म्हारांच्या रक्तामासाची लेकरं आपण. आणि तू उठतोयास सुटतोयास आणि मानवाच्या डोक्यात पादरी ज्ञान भरतोयास. अगदी दीरभावजयांनी अगसी धिंगाणाच घातलाय. तसंच त्या भिकाय वहिनीनं भी माणसांनी नुसती टकोरी उठवल्याती. अरे तुम्ही लष्करात राहूनच्या रोटीतलं तुमचंही घ्या. अरे आम्ही हाडामांसाचं खरंच राहणार आहे. आपल्या देवानी पायरी दिली आहे ती वलांडायची व्हैर. अरे आपल्याला जन्मच तो आहे. आपला धरम आपण का म्हणून सोडणार? आपण खरं खरं या देशाचं म्हार आहे. म्हार अर्धम बाटकं खिरिकतो नव्ह. काय तो पोरगा सांगतो या इलायती ज्ञान. इलायतीला शिकाय गेल्यावर त्याच्याच राहतो तो बाटला का नाही? मग आता तो काय सांगणार? इलायती ज्ञानच. आणि त्याचं तुम्ही दीर भावजयांनी ऐकलं आणि आलाय आम्हाला बी शिकवायला. अरे मल्हारी, एस्कर ती नुसती खुळ्या खुळ्याची काठी नव्ह, तो राजदंड आहे राजदंड. माजला मार घाली फोफासला ज्वार, ही म्हण उगी नाही केली वाडवडिलांनी. म्हाराला लगी माज महिना येतो. मुरळ्या सोडू नका, जोगतीनी नग, पोतराज नग. अरे मग तुला पाहिजे तरी काय? नुसती चारुटी. अरे मुरळ्या म्हणजे आपलं कुलदैवत खंडीराया आहे. त्याला आपल्या घरागणीस पाहिलं फळ त्याच्या पायावर वाडवडिलापासनं वाहत आलूया. म्हणून त्याची दया कृपा समद्या बालगोपालांवर आहे. जोगतीन नग. अरे नग तरी कसं? वल्या झाडालाच तुम्ही आग लावायला निघालास. ज्याच्या घरात आईची मर्जी फिरली त्या घरात हायचा शिक्का हाय. माळ परडी तुम्हासनी साधी गोष्ट वाटली होय? सारं घर नासून त्याची राख करल की. पोतराज खासाखुसा आमच्या गाडीवान लेकीमाईंनी आपापल्याला काय साधा मान दिला होय? तवा ह्या देवांना इसरा अन तुमचं खिरस्ती ज्ञान पसरा. नग नग बाबा, आम्हाला आमच्या वाडवडिलांनी पहिलं केलंय तीच खरं. अव मग तात्या, तुम्हाला देवाची भक्ती करायची तर खुशाल करा, पण तरण्या टाट्या पोरांची नासाडी का करता? माझे आजोबा त्यांना म्हणायचे. त्यावर पुन्हा त्यातला दुसराच समजून सांगायचा, अरे मल्हारी, खंडेराया आपल्याला जातीच्या कुळस्वामी आहे. तो आपल्या वटीत नग म्हणस्तवर फळ टाकतोया आणि आपण त्याला एक फळ द्यायला नानू का करावा? मुरळी म्हणजे काय आपल्या घराला तो मान हवं? अरे ती मल्लेखांची अस्तुरी होती. अस्तुरी देवासंग तिचं लगीन लागल्यावर असतं आणि तरू जर आपण नाही केलं तर याडा मालू आपल्याला कुत्र्यागत भोगायला लावल, कुत्र्यागत. जोगतीनी नग म्हणतो या पट्याचं काम हाय गड्या. एक फळ आपण तिला दिलंय तर योल मांडवाला जाऊन गच्च फळांनी भरतोया. अंबाबाईला ज्याच्या घराची आवड आहे त्याच्याच घरी ती शिका देती. असं असलं तसलं काय काढत जाऊ नग मल्हारी.
असा हा वादविवाद दिवस रात्र चावडीत चालत असे. हळूवार का होईना भीमवाऱ्याची झुळूक महारवाड्यात वाहू लागली. आंबेडकरांची माणसं, रणपिसे, मघाळे, गायकवाड अशी अनेक मंडळी जत्रा गाठून जणू काय जत्रेतच त्यांना देव भेटून ही माणसं त्यांच्या मनाचं परिवर्तन घडवू लागली. आताशा कुठं माणसाला शहाणपण येऊ लागलं. लंगोट्या टाकून आता मुलांना मुलांचे आईबाप पायजमा शिवू लागले. मुलांना पायजमा शर्ट अंगावर घालण्याची सवय लागली. शेंबड्या पोरींच्या केसांची कटिंग करू लागली. त्याला म्हणत इंग्लिश बाल. आणि प्रत्येक आईबापांनी आपली लहान लहान मुलं चाळीत टाकण्याचा सपाटा लावला. आता भीमाचा वारा चौकडे वाहू लागला. प्रत्येकाच्या बुद्धीचं तेज येऊ लागलं आणि मेलेल्या रक्ताच्या पेशी डॉक्टर आंबेडकरांनी सत्य जागृतीची इंजेक्शन देऊन आता जिवंत केल्याने आणि धमन्यातून सळसळ क्रांतिस्राव वाहू लागला. तरण्या म्हाताऱ्या पोरां सोरांच्या तोंडात एकच नाव पाठ झालं, डॉक्टर भीमराव आंबेडकर. अंतकरणाच्या जपमाळेच्या चष्म्यातून नाव बाहेर पड नाव बाहेर पडू लागलं, जय भीम. असं हे भीमाचं वारं झोपडी झोपडी शिरलं. सगळ्यांना जाण येऊ लागली. मडी सोडावावी हे त्या तरुण पोरांना लवकर पटलं, पण म्हाताऱ्यांना जिभेच्या सवयीमुळं अवघड वाटू लागलं. तरी पण तरुण करत्या मुलांच्या पुढं त्यांचं काही चालनासं झालं. गावोगावच्या तरुण पोरांनी पहिली क्रांती केली. मडी खाणं बंद करण्याची. काही घर चोरून आणून खात त्यांना वाळीत टाकण्याची प्रथा चालू केली. त्यांना कुठल्याच लग्नकार्यात घ्यायचं नाही. पाहुण्याच्या गावाला चुकून पंक्तीला बसला तर भर पंक्तीला त्याला कच्च कुलत म्हणजे डेरा फोडून फुटक्या तुटक्या कवचात वाढत. त्याची भर मंडपात भर माणसात अवहेलना करत. तो माणूस आपोआप ताळ्यावर येई आणि समाजात मिसळून जाई. अशीच वीरात पहिलं मत सोडण्यामागं थोडंसं कथानक घडलं. चैत्री पुनव जेजुरीची जत्रा झाली की माही पुनव वीराची जत्रा. वीरच म्हस्कोबा म्हणजे प्रसिद्ध देवस्थान. त्या जत्रा करता चहोकडली घरं येताच, पण वीरच्या लेकीबाळी मात्र जत्रेला कसल्याही परिस्थितीत यायलाच हव्यात. माझी मावशी मुंबईहून जत्रेला वीरला आल्यावर तिच्या कर्मधर्म संयोगाने सकाळी उठूनच काहीतरी आजारानं जनावर मेलं. माझी आजी त्या वासरा वासावरच होती. मावशी म्हणजे असल्या खाण्याला फारच हौशी. जनावर ढोरफोडीवर आल्यालं कळलं की आमच्या आजीनं पहिला नंबर लावलाच. झालं, जनावर सोलली. त्याचे सडके नासके भाग टाकून दिले आणि हिशाप्रमाणे वाटे घातले. त्यावेळी माझ्या आजीच्या वाट्याला काळीज, बोकं आणि गुडघं काही आलं नव्हतं. माझी आजी वाटे घालणाऱ्याला कारभाऱ्याला म्हणाली, ममईनं चंदाबाई आलीये, तिनं काळीज बोरू गुडसं आणाय सांगितलात, तवा कारभारी मला तो वाटा पाहिजे. तवा कारभारी म्हणाले, व्हस नाही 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 सीताबाईने, कोण कुणाच्या वाट्याला दियायचंय, आपला ह्यो त्यो वाटा उचला. माझी आजी त्या वाटा घालणाऱ्या संग मोठमोठ्याने भांडू लागली. वाट्यांच्या ठिकाणी रांगत पोरं सोडून सगळी महारवाड्यातील माणसं गराडा घालून बसली होती. कोणीच वाटा माझ्या आजीला अदलून बदलून देईना. तेव्हा माझी आजी फारच चिडली आणि रागाच्या भरात म्हणाली, आजपासनं जी ढोराचं मांस खाईल त्याला सोराचं आण. सोर म्हणजे डुक्कर. या डुकराचं साधं नाव घेण्यासही महार आणि मुसलमान यांना धर्माप्रमाणे शपथ होती. डुकराचं नाव काढलं की गडी बायका पचापचा थुकू लागल्या आणि गाडग्या मडक्यात भरलेलं वाटे त्यांनी कवड्यावर टाकून दिले. काही बायका माझ्या आजीला मारायला उठल्या. काही जणी हातापायी चोळून तिच्या सत्यानाशाची ओवी गाऊ लागल्या आणि जी तरणी पोरं जमली होती त्यांनी माझ्या आजीची पाठ थोपटली. शाब्बास सीतावहिनी, आज बारीक तुम्ही म्हारवड्याला डोळवले. आंबेडकर सांगतात तीच सीतावहिनीच्या शिप शपथीतून आपण पाळू. मग ढोरमांस न खाण्याच्या तिथंच शपथी घेतल्या आणि आपोआप त्यांच्या तोंडून पहिली घोषणा निघाली, भीमराव की जय. अशी गर्जना करून त्या दिवसापासून वीरच्या म्हारवड्याचं मढ खाणं बंद झालं. अजूनही वीरच्या माणसांची गाठ पडली तर ती जुनी आठवण काढून म्हणतात, इरातील पहिलं मढ खाणं सीतावहिनींनी बंद केलं. ही मडी पडी म्हणजे महारांचं वैभव होतं.